सातारा जिल्ह्यातील प्रमुख साखर कारखाना म्हणून सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची रंगत सुरू आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब सह्याद्री परिवर्तन पॅनल यांच्या वतीने कडेपूर येथे भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेतकरी तसेच सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. सह्याद्री साखर कारखाना परिवर्तन करायचे आहे हा निर्धार यावेळी हिंदकेसरी संतोष वेताळ यांनी बोलताना केला. या कार्यक्रम प्रसंगी आमदार मनोज घोरपडे, हिंदकेसरी संतोष वेताळ, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांसह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील आपल्या सर्वांशी बोलतात. एकदा हात वरती करूया आणि जोरदार टाळी वाजवूया आदरणीय चंद्रहार दादांसाठी.
सह्याद्री सहकारी साखर कारखाना पंचवार्षिक निवडणुकीनिमित्तानं स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब परिवर्तन पॅनलच्या प्रचाराच्या निमित्तानं समोर उपस्थित असणारे कारखाना कार्यक्षेत्रातील सर्व शेतकरी, ऊस उत्पादक, सभासद, व्यासपीठावर उपस्थित असणारे आपले मोठे बंधू व आपल्या पॅनेलचे प्रमुख आदरणीय मनोजदादा घोरपडे, आमचे सहकारी मित्र हिंदकेसरी संतोषाबा वेताळ, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, आज आपण सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज आपण इथं सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. खरं तर दादा, आम्हाला सह्याद्रीची निवडणूक कधी लागते कधी संपते ही घाटावरच्या लोकांना कधी समजत सुद्धा नाही, कारण ह्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये माझं गाव भाळवणी असेल किंवा अन्य 50 ते 55 गावाची घाटमाथ्यावरची आहेत, त्या सभासदांना कधीही समजत नाही की ही निवडणूक झाली कधी आणि आली कधी आणि गेली कधी, कारण सत्ताधाऱ्यांनी आजपर्यंत ही कधी समजूनच दिलं नाही. आज माझे सख्खे चुलते असतील, त्यांचं परवा निधन झालं प्रतापराव घोरपडे, माझे वडील असतील, हे सुद्धा या संस्थेत सहकारी संस्थेमध्ये सभासद आहेत. पण या सहकारी संस्थेमध्ये चाललंय काय, सभासदांचा शेअरचा पूर्ण मोबदला गेली 40-50 वर्ष त्यांना मिळतोय का नाही हे विचारण्याचं धाडस आजपर्यंत कुणी केलेलं नव्हतं, ते आदरणीय मनोजदादांनी केलेलं आहे. आणि खरं तर दादा, तुम्ही जे धाडस केलेलं आहे त्या धाडसाला 100% आपल्याला यश येणार आहे. ज्यावेळेस सातारा सांगली जिल्हा एकत्र असताना आपल्या सर्वांना माहिती आहे, कृष्णा असेल, सह्याद्री असेल किंवा आमचा यशवंत सहकारी साखर कारखाना नागेवाडीचा असेल, एक 2-4 कारखानेच होते. पण त्यानंतरच्या काळामध्ये सोनेरा आला, डोंगराई आला, उदगिरी सहकारी साखर कारखाना असेल, क्रांती असेल, असे अनेक कारखाने इथं तयार झाले. पण सह्याद्री सहकारी साखर कारखाना असेल, खरं तर तिथं आमच्या या नवीन पिढीच्या वडिलांनी असेल आजोबांनी जे कष्टाचे शेअर्स तिथे विकत घेतलेले आहेत, त्या संस्थेमध्ये काय चाललंय, येणाऱ्या काळामध्ये काय होणार आहे, हे खरं तर दादा आज तुमच्या माध्यमातून सर्व लोकांच्या समोर आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आज आपण बघितलं 3 पॅनेल झालेले आहेत. एकाही पॅनेल प्रमुखाला वाटलं नाही आपलं पॅनेल मनोजदादा पॅनेल सोडलं तर की या 55 50 55 गावामध्ये घाटमाथ्यावर एखादा उमेदवार द्यावा. मी आज सांगली जिल्ह्याचा सुपुत्र आहे, माझ्या सांगली जिल्ह्याचा कोण विचार करतोय? सांगली जिल्ह्यातील जे आज थोडीफार 50-55 गाव आहेत त्या गावाला कोण न्याय देतोय? आज खरं तर मी बघितलं तर विचार केला तर आज मी महाविकास आघाडीचा एक कार्यकर्ता आहे, पण महायुतीमध्ये मग येऊन मनोजदादा पाठिंबा देण्यापाठीमागचं कारण आज माझ्या सांगली जिल्ह्यामध्ये आज उमेदवारी देत असताना फक्त ह्या तिन्ही पॅनेलमध्ये फक्त मनोजदादांनी एक धाडस दाखवलं आणि खरं न्याय द्यायचं काम मनोजदादांनी केलं. समोरच्या पॅनेलमध्ये एकही उमेदवार आपल्या घाटमाथ्यावरचा नाही, दोन्ही पॅनेलमध्ये एकही घाटमाथ्यावरचा उमेदवार नाही. भले मतदार सभासद संख्या कमी असू दे, जी आहे ती खरं निर्णायक आमचे सभासद लोक आहेत घाटावरती, आणि त्या सर्व सभासदांच्या हिताचा विचार करून दादा तुम्ही आमच्या कडेपूर गावामध्ये उमेदवार दिलेला आहे. आज मी दादा तुमच्या सर्वांच्या आणि सभासदांच्या साक्षीने मी आज दादांच्या समोर सांगतो, येणाऱ्या काळामध्ये सत्ता आल्यानंतर घाटमाथ्यावरची जी 50-55 गावाची जबाबदारी आहे ती आज मी संस्थाने घेतो. दादांची परवानगी घेऊन या गावाची जबाबदारी घेतो. सत्ता आल्यानंतर ह्या जे 50-55 गावामध्ये ज्या ज्या अडचणी निर्माण होतील, भले संचालक नसलो तरी ज्या अडचणी येतील, ऊस उत्पादक असतील, सभासद असतील, त्यांची जबाबदारी आज मी घेतो. येणाऱ्या 5 तारखेला सर्वजण भरघोस मतांनी परिवर्तन पॅनेलला विजयी करतात अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर
यशवंतरावजी चव्हाण साहेब यांना वंदन करून आज सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या 2025च्या निवडणुकीच्या निमित्तानं या परिवर्तन पॅनलचे नेते आदरणीय कागल उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे, आमचे मित्र डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील, रणजित नाना पाटील, युवा नेते कामगार नेते मनोज पाटील, सर्व उमेदवार आणि दादांच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्त्यांनी कडेगाव गटातील सर्व सभासद, दादा तुमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आमच्या सर्व चोरलीतील कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला आणि मसूरमध्ये मोठ्या शक्ती प्रदर्शनात आम्ही तुम्हाला जाहीर पाठिंबा दिला. जाहीर पाठिंबा देताना मनात एक आनंदाची एक आशा होती की जी दादांच्या बरोबर विधानसभेला माणसं होती ती दादांच्या बरोबर असणारच आणि हा सह्याद्री सहकारी साखर कारखाना एक हाती दादांच्या नेतृत्वाखाली देऊन दादांचे हात बळकट करण्याचे काम ती लोक करतील असं आम्हाला त्यावेळेला वाटलं होतं. परंतु तशी परिस्थिती झाली नाही. तशी परिस्थिती झाली नसताना निसर्ग मला थ्री इडियट पिक्चर मोठा सीन आठवला. दादा, आमिर खान दोन मित्र असते थ्री इडियट पिक्चरमध्ये आणि निकाल बघायचा असते. निकाल बघायचा असताना ती खालनं निकाल बघत असते, कारण काय खाली वर असते ना ती मित्र आमिर खान. आणि खालनं वर निकाल बघत असताना ती खालनं पहिला दुसरा आलेली असते ती आणि त्यांना खूप दुःख होतं आणि साईडला जाऊन बसतात. आणि जो पहिला नंबर येतो कायम शाळेत तो रडत असतो. अरे मग ह्यो का रडतोय? तर मग ती तो दुसरा आलाय, मग पहिला कोण आलाय? तर तो मग तुझी आमिर खान आलाय, म्हणजे मनोज दादा आले. मागाशी किती वाईट वाटतं त्याच्या 10 पट आता लय वाईट वाटतं. कारण आपला मित्र नापास पण झाला नाही पाहिजे, पण आपला मित्र पहिला पण आला नाही पाहिजे. अशा भावनेची लोक दादा तुमच्या बरोबर होती. काल पालखी सभा दादा बघितली, एका ज्येष्ठ नेत्याच्या माध्यमातून टीका केली. आज चंद्रकांत कुस्ती क्षेत्रावर टीका केली त्यांनी, परंतु कुस्ती क्षेत्रावर टीका करायचा अधिकार एका चांगल्या पैलवानाला आपण देऊ. तर जो माणूस डान्स बारमध्ये दारू घेऊन असताना व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला, अशा माणसाची टीका केली. आम्हाला म्हणलं गेलं, मला आदरणीय बाळासाहेबांच्या पडल्यानंतर म्हणजे फक्त स्वतः रडले. दादा पैलवानाच्या अवलाद नाही तशी लढणाऱ्या अवलाद असते. त्या घरातलं आपण ऐकून मी झालं, मी झालं, त्या घरातलं झालं तरी. आणि सगळं भाषण मी बघितलं, सगळ्या भाषणांमध्ये दादा फक्त मनोज दादा घोरपडे यांच्यावरती टीका झाली. त्यानंतर माझ्या डोक्यात कल्पना अशी आली की दादांच्या टीका करते एका व्यक्तीचा मी सल्ला घेतला तर म्हणजे त्यांना दादांच्या टीका करण्याशिवाय पर्याय नाही, कारण त्यांनी उचल साईड तिकीट 21 पैशाची उचल घेतली होती 18 रुपये ताई, आणि त्या 18 रुपये कारखाना आमच्या गावात तिकीट पैसे होते. भू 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 काही घरी जाऊन झोपायचे. ज्याची ग्रामपंचायतला सत्ता नाही, जर स्वयंघोषित मोठा नेता कुठेही निवडून कुठं आला, आज भाजप प्रवेशाबद्दल टीका झाली. आज म्हणून दादा भाजपचा आमदार त्याच्या स्टेजवर म्हणजे आम्हाला खूप भाजपमध्ये येणार, परंतु तितके शानपणाच्या गोष्टी करायच्या, करायचं शून्य काय नाही. ग्रामपंचायत सत्ता सुद्धा त्यांच्या हातात नाही. अशा लोकांनी मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या आणि एका चांगल्या व्यक्तीवरती टीका करायची आणि दादांचं पाय खेचण्याचं काम मोठ्या प्रमाणात दादा या निमित्तानं झाले. दादा आज चंद्रहार दादा असतील आमचे मित्र, ते त्यांचं सुद्धा आडनाव घोरपडे आहे, हे बऱ्याच जणांना माहीत नसेल. आणि संताजी घोरपडे यांचं मूळ गाव हे आदरणीय चंद्रहार पाटील यांचं गाव भालिवली, हे चंद्रहार पाटील यांचं गाव हे संताजी घोरपडेंचं मूळ गाव आहे. आणि त्यांचं वंशज तुम्ही ज्या संताजी घोरपडेंनी संभाजी महाराजांचा वध झाल्यानंतर औरंगजेबाच्या छावणीचा कळस कापून आणण्याचा पराक्रम केला, त्यांचं वंशज तुम्ही आहे. आज एक नाही तर दोन वंशज या स्टेजवर आहेत, भीतीची गरज नाही. आमच्यासारखं सैनिक खूप तुमच्या हाताखाली आहे, सरसेनापतीच्या घरची मंडळी तुम्ही आहे. त्यामुळे हा कारखाना 4.5 ते 5,000 मतांनी लागल्याशिवाय राहणार, तुम्हाला एवढं सांगतो. आज राहुल दादा असतील, जवळची लोक असतील, ही संस्थापक या कारखान्याचा पाया झाला ज्यांची वंशज होती, आज ते खूप अन्यायाच्या छायेत आहेत आणि ते आज एका आशेने दादा तुमच्याकडे बघतायत. आज 50 वर्षानंतर कोणतरी असा एक माणूस आलाय की जो माणूस आम्हाला न्याय मिळवून देईल आणि दादा तो न्याय तुम्ही मिळवून दिलेला. आज जरी 4 दिवस दादा मी सगळ्या तालुक्यात दौरा करतो, गवले असेल, चिंचवड असेल, शिवाजीनगर असेल, सासपडे असेल, अमरापूर, येवलेवाडी, आज दौरा केला आम्ही. आज त्या दौऱ्यात असं सांगितलं जातं लोकांचं की लोक थोडं हजर असतात.
दादा जब जब बिखरे हैं दुगनी रफ्तार से निकले हैं, दुगनी रफ्तार से निकले हैं. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आणि आपल्या पॅनलचे पॅनल प्रमुख आदरणीय मनोज दादा घोरपडे बोलतात. एकदा हात वरती करूया आणि जोरदार टाळी वाजवूया आदरणीय दादांसाठी.
आज कडेगाव विभागामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेब परिवर्तन पॅनलच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आपल्याशी संवाद साधण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. खरं तर ही भूमी आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांची जन्मभूमी, त्यामुळं या भूमीला महाराष्ट्रातच नव्हे तर एक देशामध्ये एक वेगळं स्थान या ठिकाणी प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये आहे. आज त्याच पद्धतीनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथी सुद्धा आहे. या ठिकाणी बलिदान मास चालू आहे आणि आज या मेळाव्यासाठी ज्यांची आज विशेष उपस्थिती आहे ते कुस्तीमधील एक संपूर्ण देशामधील अग्रगण्य नाव पैलवान चंद्रहारदादा पाटील, डबल महाराष्ट्र केसरी. तसंच या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांनी सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचं उपाध्यक्षपद बरेच वर्ष सांभाळलं त्यांचे चिरंजीव मदनदादा यादव, तसंच राजसिंह यादव, आमचे सहकारी मित्र हिंदकेसरी संतोष आबा वेताळ, जे या कारखान्याचे संस्थापक होते त्यांचे नातू राहुल पाटील पार्लेकर, दुसरे या ठिकाणी संस्थापक या ठिकाणी किवळकर आबांचे नातू प्रदीप दादा साळुंके, तसंच आज या ठिकाणी उमेदवार म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले गोरेगावचे श्रीमंत कदम, तसेच या कडेपूरमधील उमेदवार नंदा तानाजी यादव, त्याच पद्धतीनं आमचे सहकारी मित्र रणजित नाना पाटील कराडमधून, कराड शहरातून जे नगरसेवक आहेत आणि ज्यांचा इतिहास असा आहे की आजपर्यंत कधीही कुठल्याच इलेक्शनला ते प्रत्येक इलेक्शनला ज्या इलेक्शनला उभे राहिले त्या इलेक्शनला निवडून आले. आणि दुसरी ओळख अशी आहे की जे आता जे चेअरमन आहेत, माजी आमदार, त्यांच्या भावाला माती चारून त्या ठिकाणी ते नगरसेवक झाले. आणि त्यांची एक इच्छा होती की या ठिकाणी माजी आमदारांना एकदा पाडायचं आणि ती यावेळेला इच्छा 100% पूर्ण करतील असे आमचे आप्पा माने, त्याच पद्धतीनं या ठिकाणी उपस्थित असलेले शिवजीत यादव, निसार मुल्ला, तसंच दादा पाटील शिवाजीनगर, विक्रमजी भोईफोडे सरपंच गोरेगाव, संभाजीराव जाधव उपसरपंच सासपडे, चंद्रकांतजी पाटील तात्या, अरविंद यादव युवा नेते नरेवाडी, राजेंद्रजी माने, MB Suryavanshi principal साहेब, तसंच प्रवीणदादा साळुंखे शिवड, नयन निकम इंदोजी, सतीशराव डांगे दोघेही पैलवान आहेत, तसंच वैभवजी देसाई, दादा पाटील शिवाजीनगर, अमोलजी पवार आप्पा, महेश चव्हाण अण्णा कुपंडे हवेली, राजकुमार पाटील कडेपूर पोलीस पाटील, तसंच अन्सार पटेल, ऋषिकेश तुपे पिंपरी, शिवाजीराव पाटील कडेपूर, मनोजजी कनसे चेअरमन, विक्रमजी फडतरे पैलवान जिहे, तसंच पैलवान रणजित पवार आणि या ठिकाणी उपस्थित सर्व सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे या विभागातील सभासद. खरं तर या ठिकाणी हे इलेक्शन 2014 नंतर पहिल्यांदाच या ठिकाणी 2025 मध्ये लागतंय. मागच्या वेळेला जे इलेक्शन झालं त्यावेळेला सुद्धा 21 उमेदवार या ठिकाणी आपण आम्हाला देता आले नव्हते, पण ते लक्षात ठेवून खरं तर आम्ही ह्या वेळेला फार चांगल्या पद्धतीने तयारी केली होती. उमेदवार उभे राहणं माहीत होतं, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात उद्रेक होईल, एवढे उमेदवार या ठिकाणी उभे राहतील असं आम्हाला कदापि वाटलेलं नव्हतं. आज जवळपास 200 लोकांनी त्या ठिकाणी अर्ज भरले, 250 लोकांनी. मला ज्या दिवशी विड्रॉल करायचं त्या दिवशी नाकीनऊ आलं, कोणाचा काढायचा काय करायचा, बरेचसे काय अर्ज पण राहिले त्यामध्ये. म्हणजे आज सभासदांमध्ये पूर्वी ज्या वेळेला आम्ही जात होतो त्यावेळेला लोक म्हणायचे इलेक्शन लागलं पाहिजे, चाललंय, आम्हाला काय व्यवस्थित वाटत नाही. परंतु उभा राहा तुम्ही म्हटलं की म्हणायचं नाही, तुम्ही आम्ही काय उभे उभे राहणार नाही, आम्ही मतं देऊ. पण बरोबर ह्यावेळेला त्याच्या उलटी परिस्थिती या ठिकाणी तयार झाली.
आणि त्या माध्यमातून प्रत्येकानं सांगितलं की गरज असेल तर आमची उभं राहायची पण तयारी आहे, पण या ठिकाणी हा जो काही गलथान कारभार चालला हा थांबवणं फार गरजेचं आहे. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर उमेदवार तयार झाले आणि या ठिकाणी हे इलेक्शन लागले. मी परवाच पालीच्या सभेमध्ये सांगितलं, जो जो घटनाक्रम या ठिकाणी घडला तो एकदा सांगणं गरजेचं आहे आणि तो मी त्या पालीच्या सभेमध्ये सांगितला. आणि प्रचारात उगीच अर्ध्या पाऊण पॅनलचं नाव सुद्धा घेणार नाही, का तर ते आपल्या विरोधकच नाही, त्यांना काय बोलायचं. त्यावेळेला सभागृहात समोर बसलेली मागच्या बाजूला वळून बघितलं सगळ्यांनी की नक्की कराड उत्तरमधून यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या मतदारसंघातून त्या ठिकाणी मला नेतृत्व करण्याची संधी मिळते हे मी माझं भाग्य समजतो. ज्या वेळेला मी पाणी प्रश्नावर विधानसभेमध्ये पहिल्याच अधिवेशनामध्ये बोललो त्यावेळेला सुद्धा आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांचं नाव घेऊन त्या ठिकाणी सुरुवात केली आणि त्या ठिकाणी सभागृहाला आणि संपूर्ण महाराष्ट्राला सांगितलं की आम्ही ज्या आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या मतदारसंघामध्ये निवडून येतो त्या मतदारसंघातील हे हे प्रश्न अजूनही शिल्लक आहे आणि खरं तर 25 वर्ष ज्यांनी नेतृत्व केलं त्यांनी हे प्रश्न सोडवणं गरजेचं होतं. पण मी तसा फार नशीबवान आहे, मी जे प्रश्न मांडले ते बऱ्यापैकी या 3.5 महिन्यामध्ये मार्गस्थ झालेले आहेत. मी आजही त्यांना सांगतो की या ठिकाणी तुम्ही 1 तासाचं भाषण करताय आणि भाषणात सतत रडत राहताय, पण माझी आपल्याला चॅलेंज आहे की मी तुम्हाला 3.5 महिन्यात काय झालं ते भाषणात सांगतो. अभिमानानं मी या ठिकाणी सांगतो की या ठिकाणी जी हणबरवाडी धनगरवाडी 40 वर्षापासून चाललेली योजना आहे तिचं पाणी आम्ही 3.5 महिन्यामध्ये काढलं, हणबरवाडी आणि धनगरवाडी. त्यावर ते म्हणतात 3.5 महिन्यात स्कीम झाली का? अरे 2014ला तुम्ही 84 लाख रुपये फक्त त्या स्कीमसाठी आणले होते. त्यानंतर युतीचं सरकार आलं, त्या ठिकाणी 2014 पासून चंद्रकांत दादा असतील, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही त्या योजनांसाठी प्रत्येक वर्षी पैसे आणले आणि त्याचा परिपाक ज्यावेळेला मी निवडून आलो त्यावेळेला सगळ्या अधिकाऱ्यांना पळवलं आणि मला कसल्याही परिस्थितीत त्या उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्यांना या पाण्याचा लाभ द्यायचा त्या भूमिकेतनं त्या ठिकाणी हे कामाला गती दिली आणि त्या ठिकाणी धनगरवाडीचं पाणी आम्ही 3.5 महिन्यामध्ये काढलं.
आज दुसरा टप्पा सुद्धा जून पर्यंत करतोय, त्यासाठी 22 कोटीची तरतूद केली. आज हंदरवाडीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी 100 कोटीची सुधारित प्रशासकीय मान्यतेवर आदरणीय विखे पाटलांची सही झालेली आहे. त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी पाल इंदोरी उपसा सिंचन योजना तारळी नदीवरची 50 मीटर हेडची 100 मीटर त्या ठिकाणी करून त्या ठिकाणी पाणी आरक्षित करून घेतलं जाईल. त्याच पद्धतीनं या ठिकाणी आपल्या शेजारी राजाचं कुर्लं आणि शामगावसाठी पाणी आरक्षित करून घेण्यासाठी आणि त्याच पद्धतीनं तिथला सर्वे करण्यासाठी 40 लक्ष रुपयाची तरतूद या ठिकाणी मी महाराष्ट्र शासनातून करून घेतली. आज गणेशवाडी उपसा सिंचन योजनेचं 50 कोटीचं टेंडर काढलं. त्या ठिकाणी उरमोडी उजवा कालव्याचं आम्ही टेस्टिंग केलं. त्या गोष्टी ऐतिहासिक पद्धतीने या ठिकाणी आम्ही मार्गस्थ केल्या. पण तुम्ही 25 वर्षामध्ये या विधानसभा मतदारसंघामध्ये काय केलं ते या ठिकाणी त्यांनी मला सांगावं. आज 50 वर्ष कारखाना तुमच्या घरामध्ये आहे, त्यामध्ये किमान 25-30 वर्ष तुम्ही चेअरमन आहात आणि आज तुम्ही सांगताय की सह्याद्री वाचवला पाहिजे. अरे सह्याद्री वाचवायला अडचणीत आणला तुम्ही. आज सह्याद्री कारखाना तुम्ही अडचणीत आणला, त्याच्यावर नको एवढं भरमसाठ कर्ज करून ठेवलं आणि फार मोठ्या प्रमाणावर तुम्ही भ्रष्टाचार केला. त्यामुळं आज तुम्हाला हे म्हणायची वेळ आली की सह्याद्री वाचवला पाहिजे आणि वाचवण्याची क्षमता तुमच्यामध्ये नाही तर ती आमच्यामध्ये आहे. आज आम्ही तो 100% वाचवू शकतो. आणि एक महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशामधील एक अग्रगण्य संस्था म्हणून या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आम्ही सह्याद्रीला नावारूपाला आणू शकतो. आज तुम्ही जर बघितलं तर शेजारी कृष्णा सहकारी साखर कारखाना आहे, 250 कोटी 13,000 टन गाळप करतोय आणि तुम्ही बँकेतनं माहिती घ्या 250 कोटीच्या वर रुपया त्यांनी कर्ज काढलेलं नाही. पण तुम्ही जर आज बघितलं तर 418 कोटी एक्सपान्शनसाठी दिले आणि आज 3.5 वर्ष झालं त्यांनी एक वर्षात एक्सपान्शन करून 13,000 मशीन केलं. आज 3.5 वर्ष झालं 418 कोटी रुपये देऊन सुद्धा तुम्हाला ते एक्सपान्शन चालू करता आलं नाही. ज्या वेळेला कामाची सुरुवात केली, वादळ आलं म्हणजे दगड सुद्धा वादळात उडले होते. आता असला कुठं प्रकार आपण बघितलाय का? आणि त्या वादळात तुमची आमदारकी उडून गेली. आज निसर्गाला सुद्धा हे मान्य नाही. त्यामुळं काही गडबडीत या ठिकाणी जो काय बॉयलर पेटवून त्या ठिकाणी ट्रायल करण्याचा या ठिकाणी घाट घातला, त्यामध्ये ESPचा स्फोट झाला आणि या स्फोटात त्यांच्याकडनं कारखाना सुद्धा निघून जाणार.
आज आम्ही खटाव साखर कारखान्याची निर्मिती केली. दुष्काळी भागामध्ये त्या ठिकाणी ज्या दिवशी भूमिपूजन केलं त्या दिवसापासून 11व्या महिन्यामध्ये आम्ही साखर काढलेली आहे. आज जर नवा कारखाना जमीन खरेदी करून सगळ्या लायसन्स घेऊन सगळी सिव्हिलची कामं करून 11 महिन्यामध्ये उभा राहून साखर निघते, तर तुम्ही 3.5 वर्ष तुम्हाला का लागली? तर तुम्ही कुठंतरी घामेली बादली बनवणाऱ्या माणसांना त्या ठिकाणी कंत्राट दिली, त्या माध्यमातून तुम्ही मनी मेकिंग केलं आणि त्याचा सगळा भूखंड या ठिकाणी आज सह्याद्रीच्या सभासदावर या ठिकाणी तुम्ही टाकला. माझा तुम्हाला प्रश्न आहे की आज तुम्ही या सर्व गोष्टीचं उत्तर देणं गरजेचं आहे. उगीच 50 वर्षाचा इतिहास सांगू नका, तुम्ही ह्या 5 वर्षात काय केलं ते सांगा. आमदार असताना 25 वर्षात काय केलं ते सांगा. आमचा तुम्हाला सवाल आहे या ठिकाणी, तुम्ही त्या गोष्टीची उत्तरं द्या. तुम्ही समोरासमोर या म्हणता, कधी येऊ कुठं येऊ ते सांगा. माझी तयारी आहे कुठं पण यायची आणि माझ्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही त्या ठिकाणी दिली पाहिजे. आज माझा पहिला प्रश्न आहे की सभासदांचा माफीनामा घेऊन तुम्ही या ठिकाणी नक्की मिळवलं काय? तुम्ही फक्त सभासदाचा माफीनामा जो घेतला त्यामध्ये तुम्ही सभासदांना हेच दाखवण्याचा प्रयत्न केला की या कारखान्याचा मालक मी स्वतः आहे आणि तुम्ही या ठिकाणी सगळे गुलाम आहे, तुम्ही त्यामुळे आमची माफी मागितली.